सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोविंद बर्गे वय पस्तीस या माजी उपसरपंचानं एका नर्तिकेच्या घरासमोरच स्वतःवर पिस्तुलातून गोळी झाडून आयुष्य संपवल्याचा प्रकार समोर येत आहे. ही घटना बार्शी तालुक्यातील सासुरे येथे घडली असून या प्रकरणी पोलिसांनी नर्तिका पूजा देवीदास गायकवाड हिला ताब्यात घेतलं आहे. बुधवारी सकाळी सासुरे गावात पूजा गायकवाड हिच्या घरासमोर एक गाडी उभी होती. गाडीच्या ड्रायव्हर सीटवर गोविंद बर्गे रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत आढळले. त्यांनी स्वतःच्या डोक्यात पिस्तुलाने गोळी झाडून घेतल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं आहे. गोविंद बर्गे आणि नर्तिका पूजा यांच्यात गेल्या दीड वर्षांपासून ओळख होती. गोविंद बर्गे विवाहित असून त्यांना दोन मुले आहेत. गोविंद बर्गे यांच्या मेहुण्याने दिलेल्या फिर्यादीनुसार गोविंद बर्गे यांचे पूजावर प्रेम होते. त्यांनी पूजाला सोन्या चांदीचे दागिने आणि दोन लाख रुपयांचा महागडा मोबाईल फोनही भेट दिला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून पूजा आणि गोविंद यांच्यात संपर्क नव्हता. या कारणावरून गोविंद अस्वस्थ होता. पूजा त्यांच्याजवळ घर नावावर करण्यासाठी तगादा लावत होती, असंही फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. याच कारणामुळे गोविंदने हे पाऊल उचलल्याचा आरोप फिर्यादीनं केला आहे.